क्रांतीपिता लहुजी वस्ताद साळवेंचा विजय असो, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा विजय असो. हा जो प्रलंबित लढा होता तो जो वीस वर्षाचा, तीस वर्षाचा किंवा पन्नास वर्षाचा मोठा लढा होता त्याला आज यश आलेले आहे.
खरं तर क्रांती गुरु लहुजींचं स्मारक या देशामध्ये केव्हाच व्हायला पाहिजे होतं, कारण लहुजी साळवे हे आयरे गैरे कार्यकर्ते नव्हते, तर राष्ट्र उभारणी करण्यामध्ये, राष्ट्राची स्थापना करण्यासाठी या महापुरुषानं अत्यंत मोठं योगदान दिलेलं आहे. आपण लहुजींचा जर इतिहास जर आपण पाहिला तर लहुजींचे नातेवाईक हे शिवाजी महाराजांना हिंदवी स्वराज्य स्थापन करण्यासाठी अत्यंत मोठं सहकार्य त्यांचं लाभलं, म्हणून या जगाच्या पाठीवर हिंदवी स्वराज्य शिव छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन करू शकले. एवढा मोठा इतिहास आपण स्वातंत्र्याच्या इतिहासामध्ये जर आपण पाहिलं तर क्रांतिगुरु क्रांतीवीर लव लहुजींनी ज्यांचं नाव आपण म्हणतो की लोकमान्य टिळक, बाळ गंगाधर टिळक ज्यांचं आपण नाव घेतो, वासुदेव बळवंत फडके यांचं नाव आपण घेतो, तर यांना क्रांतिकारकांनी त्यांना धडे दिले आणि स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये त्यांना प्रवृत्त केले, म्हणून ते स्वतंत्र देशाला स्वातंत्र्य मिळू शकलं. इतकं मोठं योगदान लहुजींचं आहे. म्हणून खरं तर लहुजींच्या स्मारकासाठी आत्ता कार्यकर्ते बोलत होते, आपण भाषणामध्ये ऐकत होतो की कितीतरी संघर्ष करावा लागला. राष्ट्रपुरुषाच्या स्मारकासाठी खरं तर संघर्ष करायची पाळी देशामध्ये येऊ नये, कारण एवढा मोठा क्रांतिकारक की ज राष्ट्र उभारणी करणारा कार्यकर्त्यासाठी आत्ता सांगत होते की आमचं आयुष्य त्याच्यासाठी गेलं, आमचं करिअर बैमा बद म्हणजे बरबाद झालं असं जे बोलत होते, तर या कितीतरी वर्षानंतर आत्ता आपण मुख्यमंत्र्यांचं भाषण ऐकलं, देवेंद्र फडणवीस साहेबांचं भाषण ऐकलं, एकनाथराव शिंदे साहेबाचं ऐकलो आपण, तर कितीतरी वर्षानंतर आपल्याला ह्या न्याय मिळाला. लहुजी फक्त मातंगाचे नव्हते, तर या हे राष्ट्र उभा करणारे एक राष्ट्रपुरुष म्हणून आपण त्यांच्याकडे पाहिलं पाहिजे. खरं तर या सरकारचं मी मग ते देवेंद्रजी असतील, एकनाथराव शिंदे साहेब असतील आणि अजितदादा पवार असतील, या सरकारचं मी या ठिकाणी अंतःकरणापासून आभार मानतो.
सर, आज आपण बघतो बार्टीच्या धर्तीवर आरती आरटीची स्थापनेची घोषणा झाली, लहुजी वस्तादांच्या स्मारकाचं भूमिपूजन झालं, पण अजूनही समाजाच्या काही प्रलंबित मागण्या आहेत त्या पण लवकरात लवकर पूर्ण झाल्या पाहिजेत अशी समाजाची मागणी आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न मिळावा अशी पण समाजाची बऱ्याच वर्षापासूनची मागणी आहे, त्या पण मागण्या लवकरात लवकर पूर्ण होणं गरजेचं आहे. आणि आरटीची जी स्थापना झालेली आहे त्याचा पण तळागाळामध्ये जनजागृती होणं गरजेचं आहे.
सर्वप्रथम मी या सरकारचं अभिनंदन करतो की या सरकारने आल्यापासून तात्काळ निर्णय घेऊन जे अनेक वर्षाचे प्रलंबित आपला जो प्रश्न होता बार्टीचा, तो त्याची आरटी जाहीर केली कालच आणि त्याच्यामुळे मातंग समाजाच्या जे होतकरू मुलं आहेत, जे सुशिक्षित मुलं आहेत, त्यांना उद्या I P S, I S अधिकारी तसेच गॅझेटेड ऑफिसर बनण्यासाठी प्रशिक्षण त्यांना मोफतमध्ये मिळणार आहे. आणि यामुळे आज दु हजारो वर्षापासून जो दुर्लक्षित राहिलेला हा जो मातंग समाज आहे, लढाऊ समाज आहे, देशभक्त समाज आहे, याला आता न्याय मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. तसंच आज ह्या ठिकाणी जो हा जो कार्यक्रम झालेला आहे, क्रांतीगुरु लहुजी वस्ताद साळवे यांचे जे स्मारक उभा राहत आहे आणि त्या कार्यक्रमामध्ये आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आलेले एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांनी याच्यामध्ये जाहीर केलेलं आहे की हे भव्य दिवस स्मारक होणार आहे. आणि ह्या स्मारकाबरोबर मुंबईमध्येही अण्णाभाऊ साठेंचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक त्या ठिकाणी होणार आहे. तसेच जो अबगड वर्गीकरण आहे ज्याच्यामुळे खऱ्या अर्थाने मातंग समाजाला न्याय मिळणार आहे. अनेक वर्षापासून ह्या समाजाचा जो हक्काचा घटनेने दिलेला त्यांचा जो वाटा आहे हा वाटा आपल्याला मिळत नव्हता, एका समाजामध्ये जात होता, तर तो आपल्यासाठी मिळण्याचा मार्ग जवळजवळ मोकळा झालेला आहे. आणि मला शंभर टक्के गॅरंटी आहे की येणाऱ्या काळामध्ये सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून हा आपल्याला न्याय मिळेल. आणि दुसरी गोष्ट, मला आज ह्या सरकारचं अभिनंदन करायचं आहे आणि ह्या ठिकाणचे जे अध्यक्ष आहेत अशोक लोखंडे यांचा आभार व्यक्त करायचा आहे. आणि हे स्मारक तयार झाल्यानंतर देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब या ठिकाणी उद्घाटनाला येतील याचं ग्वाही देवेंद्र फडणवीस आपले उपमुख्यमंत्री आणि सरकारने दिलेलं आहे.
आणि खूप आनंद उत्सवाचा जोरात चालू उत्सव साजरा केलेला आहे.
खरंच आजचा दिवस म्हणजे सोन्याचा दिवस म्हणायला पाहिजेत. खूप मोठ्या लढ्यानंतर आजचा दिवस उगवलेला आहे. या ज्या ठिकाणी आज लहुजी उस्ताद साळवे यांच्या स्मारकाचं भूमिपूजन झालेलं आहे, हा आमच्यासाठी खूपच आनंदाचा दिवस आहे. यासोबत महाराष्ट्र शासनाने कालच्या आर्थिक बजेट बजेट अधिवेशनामध्ये आर टीची देखील स्थापना केलेली आहे, हे आपल्याला माहीत असेलच. आर टीची स्थापना ही आमच्यासाठी फार महत्त्वाची होती. कुठल्याही गोष्टीपेक्षा आज परिस्थितीमध्ये आर टी ही आमच्या समाजासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. ही आमची जी मुलं शिकलेली, उच्च शिक्षित होऊन घरी बसलेले आहेत, त्या सगळ्यांना मुलांना रोजगार मिळू शकेल, उच्च शिक्षण मिळू शकेल, मोठ्या परीक्षा देण्यासाठी त्यांना जे आर्थिक सहाय्याची आवश्यकता आहे ते सहाय्य, ट्रेनिंग ह्या सगळ्या गोष्टी होऊ शकतील. तसंच एक मोठं केलेलं आहे, त्याची देखील लवकरात लवकर सुरुवात करून घेण्यासाठी आम्ही लोक सकल मातंग समाजाच्या बॅनरखाली प्रयत्नशील आहोत. फक्त आरटीच नाही, आमचा महत्त्वाचा लढा हा अबकड वर्गीकरण हा आमचा महत्त्वाचा लढा आहे. त्या वर्गीकरणासाठी आम्ही सकल मातंग समाजाच्या बॅनरखाली संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही यापूर्वी आंदोलनं घेतलेले आहेत आणि तो पूर्ण होईपर्यंत आम्ही ते लढत राहणार आहोत. हे एकमेव असून मातंग समाजाच्या भल्यासाठीच्या असलेल्या दोन तीन योजना आहेत, दोन तीन आणखी महत्त्वाची गोष्टी आहेत, जसे की अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाचं भागभांडवल वाढवणे, लहुजी साळवे आयोगाच्या ज्या शिफारशी आहेत शासनाने जाहीर केल्या परंतु त्या लागू झालेल्या नाहीत, त्या शिफारशी लागू करण्यासाठी प्रयत्न करणे. त्याच्यानंतर आज इथलं आद स्मृती भवन होय होणार आहे, त्याच पद्धतीनं अण्णाभाऊ साठेचं मोठं स्मृतीस्थळ मुंबई येथे निर्माण चिरागनगर या ठिकाणी मुंबई येथे स्थापन करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. ते देखील जवळपास म्हणजे पूर्तता होणं सरकारने जाहीर तरी केलेलं आहे, परंतु या बजेटमध्ये मला वाटतं की सुरुवात होईल आणि ते पण पूर्ण व्हावं, त्या ठिकाणी आर टीचं कार्यालय होईल अशा पद्धतीची आशा आम्हाला वाटते. या सरकारने आतापर्यंत अनेक सरकारं आले गेली, सगळ्यांनी आम्हाला तोंडाला पानं पुसली, कोण काय देतो कोण काय देतो, पण कोणी हे करण्याचं डेअरिंग केलं नाही. परंतु हे शिंदे साहेबाच्या सरकारने मला वाटतं महत्त्वाचं पाऊल उचललेलं आहे. त्यांनी कुठल्याही प्रकारचा विचार न करता जे पीडित आहेत त्यांना न्याय देण्याच्या उद्दिष्टाने आर टीची स्थापना केली. आज आजच्या स्मारकाचं उद्घाटन केलं, अण्णाभाऊ साठेच्या स्मारकाची तयारी करत आहेत आणि अबकडचं देखील स्वप्न आपलं लवकरच पूर्ण होईल ही आशा मी तुम्हाला आश्वासन देतो, लवकरच पूर्ण होईल. धन्यवाद. या शासनाचे आम्ही त्यामुळे आभार व्यक्त करतो.
धन्यवाद सर.